कोपरगावातील विरांगणा ताराबाई पवार यांच्या हस्ते रमपरीख ग्रंथालयात ध्वजारोहण करण्यात येऊन ताराबाई पवार आणि छबुराव पवार यांचा सन्मान करण्यात आला आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यात आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा होत असून शहरातील इंडोर गेम हॉल येथील रमपरीख ग्रंथालयात संस्थेचे अध्यक्ष पद्माकांत कुदळे यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोपरगाव तालुक्यातील मंजूर या ठिकाणी दोन मुलांचा जीव वाचविणाऱ्या वीरांगना ताराबाई पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कुठल्याही शालेय शिक्षण न घेणाऱ्या या आधुनिक ताराबाईंनी आपल्या जीवाची पर्वा न करता या दोघांचा जीव वाचविला, ही खरंच अभिमानाची व कौतुकाची गोष्ट आहे. म्हणूनच ग्रंथालयातर्फे ताराबाई पवार व त्यांचे पती छबुराव पवार या दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. तसेच ताराबाई पवार यांना अनिल शेवते यांनी पाच हजारांची आर्थिक मदत देत त्यांचा सन्मान केला. तर जिजाऊ महिला ब्रिगेडच्या वतीने देखील या दाम्पत्यांना सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी संस्थेचे सचिव गोरे सर यांनी ताराबाई पवार यांचा परिचय करून दिला. या प्रसंगी वीरांगना ताराबाई पवार यांनी आपली जीवाची पर्वा न करता पाण्यात बुडणाऱ्या त्या दोघांचा जीव कसा वाचविला, कसा होता तो प्रसंग याविषयी आपल्या मनोगतातून सांगितले.
माझं नाव ताईबाई छबू पवार. आम्ही शेळ्या मेंढ्या चारण्या करताना गंगाच्या कडाला होतो. आता ते तानकोडे कुटुंब हे मोटर वडण्या करताना तिकडे येईल होते. आता ते व मोटर वडीत होते तर आम्ही तिकडंच होतो. आम्ही बोललो त्यांच्या संग. मग ते प मोटर वडायला लागले. आम्ही पाहिलं त्यांना तर ते त्यांचं त्यांचं काम चालू होतं. मग आमचे डबे आले घरून, तर मग मी यांना म्हणले आपण जेवून घेऊन आपल्या आपल्या मार्गानं जाऊ आपण. आता हे चला तिकडं. मग बसलो आम्ही खाली, आम्ही तिघं जण होतो आणि तिघ ऐकून तिघं जण बसलो न घास उचलून तोंडात घातला. तोंडात घातला तर लगेच त्यांचा तिकडं आरोड झाला का बा वाचवा आम्हाला, वाचवा आम्हाला. मग आम्ही म्हणलं बा कोण गागलं? मग आम्ही त्या हातातला घास टाकून दिला आणि उठून पाहत होतं ते कोण कुठं तर कोण कुठं. मग असे पांगून गेले. मग आमचे असे डोळे फाकायला आले का आता हे धरायचं कोणला? आता चार ठिकाणी चार होऊन गेले. मग धरायचं कोणला? न मग नुसतं चार तिघा जण तीन ठिकाणी पळायला लागलो. मग पळायला लागलो तर मग हातात मोकळंच पळायचं. आता यांना वाचवायला तर आपण पाहिजे या घडीला, इडं कुणीच नाही, आपण तिघं सोडून, पण यांना तर वाचवायला पाहिजे. मग माझ्या ध्यानात आलं बा का आपल्या अंगावर साडी आहे, ते पण आपले मुलाचे ना, मुलासारखेच मुलं आहे ते. मग माझ्या ध्यानात आलं बा का आपल्या अंगात शर्ट आहे, पण मग आपण बा साडी म्या मग पळता पळता ही साडी मोकळी केली आणि त्यांच्याकडे धाव घेतली. ते त्यांच्या पोथर जा जावंच प तवर पाणी छातीला लागून गेलं. मग यायना मध्ये उडी फेकेल होती. मग यांच्या हातात मी ती साडी दिली आणि मग त्या साडीच्या सहानं त्यांना आम्ही बाहेर असं आणलं तर त्यांची अवस्था गंभीर होती तिथं. मग आम्ही त्यांना धुवून काढलं, कडाला वाढल्यावर धुवून काढलं. मान अशी अशी पडत होती इकडं.
मग ते असं कानुडं केलं, त्यांच्या पोटातलं पाणी काढलं आणि त्यांचं तोंड नाक तोंड फुकलं. मग ते सावध झाले. तर मग ते मला विचारायला लागले, बा सोन्या कुठं आहे? तर मी म्हणलं हा सोन्या हाय. सोन्याला म्हणे कुठं आहे आधी मला सोन्या दाखव. म्हणलं नाही, तो आधी दवाखान्यात नेला म्हणलं ताबडतोब तुला, मग आधी त्यांना काढलं, मग तुला काढायला आलो आम्ही. आणि मग असं सावध करून आणि मग त्यांना काढून दिलं. पण सोन्या म्हणल्यावर मग आमचे डोळे अनेक फाकायला लागले बा ते का आता काय करा सांगावं याला. मग ते सोन्या नावाचे ते आधी जाग्यावर बुडून गेल्यामुळं आमचा नाविलाज झाला. मग आम्ही तिथं थांबून घेतलं आणि पुढच्याकडे धाव घेतली.
कारण आज आपल्याकडे दोन जीव वाचवणारे नाही, त्या जीव वाचवण्यासाठी धडपडणाऱ्या एका महिलेचं, एका वीरांगणेचं, आधुनिक काळातली ही वीरांगणा या माननीय ताराबाई पवार यांच्या हस्ते ध्वजवंदन केलं त्याबद्दल आणि त्यांनी ते स्वीकार करायचं मान्य केलं आणि स्वीकारलं त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. त्यांच्याबरोबरच त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे गोरे सरांनी सांगितलं, प्रत्येक पुरुषाच्या मागे यश यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, त्याचप्रमाणे यशस्वी स्त्रीच्या मागे एक पुरुष असतो हे दाखवून देणारे माननीय छबुराव पवार यांचाही मी आभार मानतो. आणि या सगळ्यांचं आमचे मित्र राजे भोसले त्यांचा आभार विशेष मानलं पाहिजे की मी फोन केल्या केल्या ते म्हटले काळजी करू नका भाऊ, मी त्यांना घेऊन येतो आणि परत त्यांना घेऊन जातो. त्यांनी त्यापर्यंत अनेक ठिकाणी त्यांचे कार्यक्रमही होते ते केले, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. शोभनाताईंनी त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला साडी चोळी देऊन, त्याबद्दल त्यांचाही आभार आहे. जोशीताई आहेत, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नागरिक संघ विजय शेठ, आशुतोष, उत्तम भाई, ही सगळी मंडळी, मोरे साहेब वगैरे आमची सगळी मंडळी या महिला मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार झाला. मित्रांनो, या सगळ्यांचा आभार मानत असताना मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की कुठे ॲक्सिडेंट झाला, एखादा अपघात घडला तर तिथं मोबाईल नेऊन त्याचं चित्रीकरण करत बसत असतात काही जण. त्या माणसांना वाचवण्याचं, त्याला उचलून दवाखान्यात नेण्याचं कधी काही करत नाही. ते काम या पुन्हा पुन्हा गोरे सरांनी सांगितलं, अशिक्षित, ती अशिक्षित नाही, सुसंस्कृत बाई आहे आणि तिला देशाचं महत्त्व कळालं, जीवाचं महत्त्व कळालं, आपल्या देशाच्याबद्दल तिला जे प्रेम वाटलं. म्हणा वास्तविक स्त्री म्हटली की तिथं मग वात्सल्य आलंच, पण ही ममता ज्या बाईंनी दाखवली त्या बाईंचं मला आश्चर्य वाटतं. त्यांनी फार काही वर्णन केलेलं नाही, पण अंगावरची साडी काढायची नवऱ्याच्या हाताने त्यांच्या जोखत देऊन त्या मुलांना वाचवायचं. कुठेही त्यांना विवस्त्र होताना लाज वाटली नाही. ते दिसलं ते एकच ध्येय दिसलं, ती मुलं वाचली पाहिजे. तुम्हाला माहिती आहे महाभारतामध्ये द्रौपदीचे साडी वस्त्रहरण करत असताना श्रीकृष्ण तिथं आला आणि श्रीकृष्णाने त्या श्रीकृष्णाने त्यांना वस्त्र पुरवठा करून त्यांची त्यावेळेस त्या बाईचे ते लज्जारक्षण केलं. आज आमची द्रौपदी त्या श्रीकृष्णांना वाचवायला आलेली होती. हे प्रसिद्ध झालेलं आहे. फार मोठं काम बाईंनी केलंय, याचं मोलच नाहीये. ज्यांच्या घरातले राजे साहेब, राजे भोसले साहेब, ज्यांच्या घरातली जी दोन मुलं वाचली, एक मुला गेल्याचं दुःख आहेच आहे, पण त्या आई वडिलांच्या दृष्टीने हे प्रति परमेश्वर आहेत, हे जीवनदान देणार आहेत. त्यांचा सत्कार आपण एवढं तेवढं नाही करू नका, मनातनं घ्या. हा आदर्श विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे, ही संस्कृती आपल्याला जपायची आणि ती तुम्ही जपा अशी मी विनंती करतो. तुमच्या सगळ्यांचे, विशेषतः आमचे पत्रकार मोमीन, त्यांनी पहिल्या दिवशी केलं, मी त्याला फोन केला, मला फोन नंबर पाहिजे, त्यांनी तुमच्या दोघांचा नंबर दिला, त्यांचाही दिला, त्यांच्या मुलाचा दिला आणि नंतर राजे भोसलेंचाही दिला. त्याप्रमाणे आम्ही तुमच्याशी संपर्क साधू शकलो आणि आलो. तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि हे सगळ्या विद्यार्थ्यांचं सुद्धा मी खूप खूप आभारी आहे. पुन्हा एकदा कधी संधी मिळाली तर तुमच्यासाठी पुन्हा नतमस्तक तुमच्याकडे होण्यासाठी आम्ही येऊ, एवढं आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द.
या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष विजय बंब, उत्तमभाई शहा, माजी नगरसेवक दिनार कुदळे, जिजाऊ महिला ब्रिगेडच्या सर्व सदस्य महिला, एच जी विद्यालयाचे मुख्याध्यापक गायकवाड सर, उपमुख्याध्यापक लकारे सर, के जे एस महाविद्यालयाचे डॉक्टर जिभाऊ मोरे सर, अशोक आवाटे, पत्रकार अनिल दीक्षित, मोबिन खान, गणेश वैद्य, संजय इजगे, रोहित साळवे, संजय टिबे, सुरेश कदम, छोटूबाई शाह, अशोक वायकिंडे, सचिन बागल, शोभना ठोळे, सीमाताई पळसकर, मधुमिता निळेकर, अर्चना आगलावे, श्वेता त्रिभुवन, योगेश कोळगे यांच्यासह विविध शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.